CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर दीपक शेट्टे यांचा आदरणीय राज्यपालांशी झाला संवाद. महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय श्री CP Radhakrishnan यांचा कोल्हापूर दौरा नुकताच संपन्न झाला. राज्यपाल महोदयांच्या बरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगतीबाबत निवडक आदर्श शिक्षकांची निवड करण्यात आली होती. डॉक्टर दीपक शेट्टे, आदर्श विद्या निकेतन, मिणचे, तालुका हातकणंगले येथील राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते आणि गणित विषय अभ्यासक शिक्षक ओळख करून देताना जुन्या मापनाचा व संग्रह असणारी सुमारे 40 लाख खर्चून स्वमालकीची गणितायन प्रयोगशाळा तयार होत आहे आणि ती महाराष्ट्राची वेगळी ओळख होईल अशी अपेक्षा आहे, असं वक्तव्य दीपक शेट्टी यांनी केले. तसेच देशामध्ये One nation, one syllabus, one question paper, one accommodation होण्याचं मी शिक्षक या नात्याने स्वप्न पाहू शकतो का? कारण नीट, जेईई आणि स्पर्धा परीक्षांमध्ये ग्रामीण विद्यार्थी मागे पडत आहेत आणि हे का गरजेचं आहे याविषयी अधिक चर्चा झाली. राज्यपाल महोदयांनी ते मनपूर्वक ऐकली. या सर्व टीमला राज्यपाल महोदयांच्या बरोबर चर्चा करण्याची संधी मिळाली. माननीय राज्यपाल महोदय आणि हे सर्व शिक्षक यांच्या संवादातून निश्चितच कला, क्रीडा क्षेत्रात अभिप्रेत असेल असे निर्णय होण्यास मदत होईल असा विश्वास वाटतो. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाचे शिक्षक अधिकारी श्री एकनाथ आंबेकर सर यांच्या संकल्पनेतून या सर्व शिक्षकांना माननीय राज्यपाल महोदय यांच्या समवेत शिक्षण क्षेत्रातील प्रगतीबाबत संकल्पनेबाबत चर्चा करण्याची संधी मिळाली. CT India News साठी प्रतिनिधी अतुल सुतार, कोल्हापूर.